नमस्कार, easy rangoli five one या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री विशेष अतिशय सुंदर रांगोळी बघणार आहोत. तसंच तुम्ही ही रांगोळी एरवी देखील देवापुढे काढू शकतात, कारण या रांगोळीमध्ये शुभचिन्ह येतात. तर स्वस्तिक व कमळ असे शुभचिन्ह मिळून आपण ही रांगोळी आज काढणार आहोत. तर त्यासोबतच दिवाळीला देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर सुरुवातीला आपण रांगोळीला लागणारी ठिपके काढून घेऊयात. तर सात ते सात ठिपके या रांगोळीसाठी लागतात. आपण ते ठिपके आता काढून घेतलेले आहेत. तर सुरुवातीचे जे टोकाचे एक दोन तीन असे ठिपके आहेत ते आपल्याला सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर जे तीन ठिपके आहेत त्याच्यावर आपण अशी रेष काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना असं व्ही शेप करून आपल्याला जोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ते स्वस्तिक त्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्यानंतर आजूबाजूला प्रत्येकी तीन तीन ठिपके राहिलेले आहेत. तर तिकडे आता आपण कमळाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर आता या कमळांमध्ये तुम्ही तुम्हाला जर वाटलं तर रंग देखील भरू शकतात, पिंक कलर. आता त्यानंतर आपण आता इकडे दिवा काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने स्वस्तिक व कमळ काढलेली अतिशय शुभ आणि सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Instagram account easy rangoli five वनला follow करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.